बाईच्या जीवाला कुठे गेलं तर आराम नाही किंवा सुख नाही. आता पुरुषांना काम असते हे मी मान्य करते, पण एक टायमिंगमध्ये ड्युटी केल्यानंतर आठ ते दहा तास बारा तास जी काही ड्युटी असेल ती केल्यानंतर मात्र निवांतपणा असतो बरं का. आपल्याला बघा सकाळी घरचं उरका, घरचं उरकून शॉपवर जावा, शॉपवर गेल्यानंतर शॉपचं उरका, पुन्हा धावपळ करून घरी या, घरी आले की घरच्यांची फरमाईश पुन्हा चालू असते. सकाळी घाऱ्या केल्या होत्या आणि थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं एक पंधरा वीस घाऱ्यांचं, तर थोडासा स्वयंपाक शिल्लक आहे, थोडासा करावा लागेल. तोपर्यंत लेकाचा डिमांड आला, मम्मा राहिलेल्या पिठाच्या घाऱ्या करून दे ना मला. आता लेकाचा डिमांड आहे म्हणल्यानंतर काय करणार ना, मग लागले घाऱ्या करायला. घेतला चे अजून चेंज पण केलेलं नाही, हात धुतले आणि घेतले करायला. आता घाऱ्या म्हणजे काय ते तुम्हाला सांगते, चला सांगते काय दाखवते. हे पीठ आहे भोपळा गुळामध्ये शिजवून गव्हाचं पीठ घातलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, वेलची घालायची ते घालू शकता. छोटासा त्याचा गोळा घेऊन असा पाण्याचा हात लावून थापलेला आहे हा गोळा तो बोटांच्या मदतीने. इथे खसखस आणि तीळ घेतलेला आहे. आता लावतात तीळच, आई आमची तीळ लावायची. पण माझ्या लेकाचं पुन्हा डिमांड, मम्मा ते गोल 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 का लावत नाही ग म्हणून. आता ते झालं, मग म्हणलं चला ते गोल गोल पण लावू, खसखस म्हणतात त्याला. आता इकडे बघा ही घारी अशी खरपूस भाजलेली आहे. आता इतकी खरपूस भाजायला लागत नाही, पण तुमच्याशी बोलता बोलता थोडंसं दुर्लक्ष झालं की हो, पण छान लागते अशी खमंग आणि खरपूस भाजलेली जी घारी आहे ती खाण्यासाठी. आता ही तयार झालेली ही घारी आहे ती अशा पद्धतीने बघा हातावरून उचलायची आपल्याला, असे हातावरती उचलून घेऊन अलगद तेलामध्ये सोडायचे. आता हे सोडणं म्हणजे पण तसं रिस्कीच आहे, कारण तेल आहे ना, ते तेल अंगावरती पटकन उडू शकतं, त्यामुळे तिथे सुद्धा अगदी सांभाळून काम करणं गरजेचं आहे. चटकन तेल उडलं आणि पटकन जर चटका बसला तर उद्या कैची हातात घेणं मुश्किल होईल नाही का. या पद्धतीने अशा ह्या घाऱ्या एक एक सिंगल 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 सोडून भाजायची. आता ही रेसिपी काही माझी नाही बरं, ही मला परंपरेनं ओसा मिळालेला असतो, म्हणजे परंपरेचा ओसा जो असतो तो मिळालेला आहे. ही रेसिपी माझ्या आईची आहे. खूप छान आणि सुंदर मऊ लुसलुशीत टम्म फुगणाऱ्या घाऱ्या करायची. आता सगळ्या घाऱ्या फुगल्या बघा, पण ही जी तुम्हाला दाखवतीये ती काय पटकन फुगे ना की, बहुतेक ती म्हटली असेल जाऊ दे इथं तरी तुला स्ट्रगल कसं सुटेल ना. फुगली फुगली छान फुगली, टम्म फुगलेली आहे. या पद्धतीने घाऱ्या करते, बाकीचा राहिलेला स्वयंपाक उरकते. मलाही जाम भूक लागली आहे, पण केल्याशिवाय आपल्याला खायला मिळणार नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे नाही का. बघा बरं, म्हटलं ना मी सगळ्या सगळ्या पुऱ्या टम्म फुगलेत. पुऱ्या नाहीत ॲक्च्युली, त्या घारे आहेत, पण तुमच्याशी बोलताना घारीचं पुरी झालं. मस्त अशा टम्म फुगलेत सगळ्या. आणि मगाशी काढताना पटकन फुगली नाही की हो, वेळ खात होती, म्हणजेच थोडा भाव खात होती ती पण. हे बघा.
अशी ही तेलामध्ये सोडली अलगदपणे की मस्त फुगूनच वरती येते. पहा, मस्त अशी टम्म फुगते. खायला इतकी आवडते ना सगळ्यांनाच. माझ्या लेकाचा तरी वीक पॉईंट आहे घारी म्हणजे. कॉलेजवरनं आल्यानंतर म्हणतोय, मम्मा पार्किंगपर्यंत मस्त घाऱ्यांचा खमंग वास सुटलाय. तुम्ही हा मंद गॅसवरती जास्त वेळ नाही भाजू शकत, थोडासा मीडियमच करायचा आणि भाजायचा, म्हणजे मस्त अशी ही घारी फुगते. जशी बघा ही फुगली आणि अशी टम्म होते. ह्याला भोपळ्याची घारी म्हणतात. आमच्याकडे कोल्हापूरचे जर तुम्ही असाल तर ह्याला घाऱ्याचं म्हणतात, भोपळ्याच्या घाऱ्या. आणि कोल्हापूरच्या बाहेरच्या असाल तर मात्र ह्याला भोपळ्याचे घारगे म्हणतात. मला थोडेसे हे भोपळ्याचे घारगे किंवा घारी अशी खमंग आणि खरपूस भाजलेली आवडते. आणि चहासोबत तर एवढी भारी लागते म्हणून सांगू, आ हा हा हा, स्वाद म्हणजे स्वाद. घाऱ्या करून झाल्या, घाऱ्या खाऊन झाल्या, त्या शिल्लक राहिलेल्या घाऱ्या आहेत. ह्या काहीतरी सहा सात शिल्लक राहिलेल्या घाऱ्या आहेत. सकाळी मस्त चहासोबत त्या फस्त होतात, कारण चहासोबत छान लागतात. हा झाला स्वयंपाकाचा प्रकार. आता स्वयंपाक केल्यानंतर हा जो राडा पडलेला असतो आणि एकदा हे उरकल्यानंतर सुद्धा सकाळपासून पुन्हा इथे भांड्यांचा सिंक भरलेला आहे. सो हे सगळं करता करता आपला दिवस असाच निघून जातो नाही का असं वाटत तुम्हाला? कारण ही सगळी झाकाडाळ केल्याशिवाय मलासुद्धा झोपायला परमिशनच नाही की हो, कारण पुन्हा उठून सकाळी तेच करणं आलं ना आपल्याला. सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून हे सगळं चालू असतं. सकाळी उठल्यापासून डबा, नाश्ता, चहा, भाजी, पोळी, त्यात आजच्या घाऱ्यांचा राडा, हे सगळं आपण हौसेनं करतो मान्य आहे, पण कधी कधी आपल्याला जाम सगळं हेक्टिक होतं. तसंच आज झालेलं आहे, कारण आजसुद्धा शॉपमध्ये बरीच कामं होती, ती करता करता शॉपमध्ये सुद्धा असाच पसारा मी सोडून आलेले आहे. कधी कधी उरका उरकता उरकता वेळ झाला की, कारण घरी यायला मला साडेनऊ झाले, आज साडेनऊ वाजून गेले होते, पावणे दहाला मी घरी आले, तिथून पुढे घरचं उरकायचं होतं. आणि आता हा तुम्हाला दाखवलेलाच आहे भांड्यांचा सगळा राडा आहे, ओटा उरकायचा आहे, मला अजून फ्रेश होऊन चेंज करायचं आहे आणि झोपायला नाही म्हटलं तर साडे अकरा बारा वाजणार आहेत. सो तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील किंवा हा छोटासा आजचा जो घरचा व्हिडिओ किंवा माझं रुटीन फॉलो केलेलं आहे, मी शॉपवरून आल्यानंतरचं इव्हनिंग रुटीन हे तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओज, लाईक करा व्हिडिओज, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर होऊ देत. आणि हो, तुमच्याकडे भोपळ्याच्या घाऱ्यांना घाऱ्या म्हणतात, घारगे म्हणतात, गोड पोऱ्या म्हणतात किंवा अजून कोणती वेगळं त्याला नाव आहे, तुमची करण्याची पद्धत वेगळी आहे, हे जर असेल तर मला कमेंट सेक्शनला नक्की सांगा. मला आवडेल तुमच्या भागातील तुमच्या वेगवेगळ्या प पदार्थांची नावं जाणून घेण्यासाठी. चला मग आता पुन्हा भेटू अशाच एका छान छान नवीन मस्त आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये.